पूजे, तू पहिल्यांदा बाहेर निघ. किचन मध्ये माझ्या स्वयंपाक करायचा नाही, अजिबात स्वयंपाक करायचा नाही तुला बघ. पाठदिशी बाहेर निघ.
तुमचं आहे का?
ही किचन माझं आहे, आमचं किचन आहे.
तुमचं आहे का? मी बाहेरच निघत नाही.
ही कुलूप आणलंय, कुलूप लावायचं मला पडदिशी. कुलूप आणलंय, लावायचं कुलूप. चल बाहेर निघ, चल बाहेर निघ.
निघत नाही मी. निघतच नाही मी. निघत नाही मी. पैसे दिले का तुम्ही?
मला कुलूप लावायचा किचनला.
पैसे दिले का तुम्ही?
मी आ घर बांधलंय, माझ्या हाडाचं काड केलंय मी आणि घर बांधलंय.
का उपकार केला का माझ्या? हम्म. आतून झिजलंच नाही.
पडदिशी बाहेर चल.
निघतच नाही.
कुलूप मी नवीन आणलंय, कुलूप कुलूप नवीन आणलंय. दोन कुलूप आणली ती घराला, हे किचनला कुलूप आणलंय. चल बाहेर निघ लवकर, बाहेर निघ म्हणतोय पूजे.
निघत नाही मी.
मला कुलूप लावायचंय, बाहेर निघ.
निघत नाही. निघतच नाही मी. का बरं निघू? का बरं निघू?
का बरं म्हणजे?
हा?
चल बाहेर, बाहेर चल.
निघत नाही बाहेर. तुम्ही माझं ऐका बरं का, तुम्ही थोडं बाहेर. तुम्ही आला बाहेर, मग तुमच्या तुम्ही बाहेर जायचं. मी बोलते का तुम्हाला?
मग
माझ्या चपात टाकून दिले, बोलते का तुम्हाला मी?
तू आता निघत नाही ना, माझा भाव भाऊज येऊ दे, तुला घराच्या बाहेर हाकलून
नाही निघत. भाव भावजाचा निकाल झाला, दोघांच्या दोघं बसले बारामती, त्यांचा निकाल झाला.
हा पार तुला तुला घराच्या बाहेर हाकलून देणार आहे,
हा, त्यांचा निकाल झाला, बसले तिकडं.
तुला घराच्या बाहेर.
हा,
हा भाऊ भाऊज आली ना माझी, मग या किचनला
अहो तुमचं भाव बाजूला द्या, माझा आई बाप सगळं जग लोकांना गोळा करते.
कुलूपच लावणार तुला,
आ, तुमचा निलावच करते, निलावच करते आता.
तुला जरा जरा वडणार.
हा, माझी मी पै पाहुणे बोलवते, तुमचा निलाव करते.
हा कोण बोलवत
हा, माझा आई बाप बोलते तुम्ही आता. हा, बोला तुमचा आई तुमचा भाव भाऊ काय करते? फिरते तिकडं बोंबलत. हा, आणि किचन मध्ये आलं माझ्या घरात शिरली म्हणते तुम्ही. हा का किचन मध्ये शिरणारी, घरात शिरणारी.
काम? माझा माझा भाव भाऊ आले.
हा, इतक्या दिवस माझ्या कटा वापरला, माझं पडलं तेव्हा तुम्ही माझं माझं म्हणलं.
अगं तुला हाकलून करणार, तुला माझा भाव आला ना तुला मी हाकलून काढणार, ओढून काढणार.
हा, अहो भावालाच मी हाकलून काढते.
आणि तू तुझा आई बाप मी होणार किती तावीड कडे बघू दे.
ही ही तुझी नाही, तुमचा भाव किती चांगला आहे मला बघायचा आहे.
एकदा बोलो हो, बोलो हो एकदा फैसला
हा, बोलवा की मग तुमच्या भावाला भावजाईला.
हो एकदा
ऐकलंय ना, बारामती काय सुटू नका तिथनं.
फाटी उडून हो दे फैसला.
बारामती सुटू नका. हा हा, पती बोलवा ना, मीच भाकरी एकटी खाल्लेला आहे.
बोलो फाटी उडू दे. बोलो. हा बाहेर नाही म्हणतोय आता नाहीतर मी कुलप लावणार आहे.
हा, नाही नाही मी. हा हा, हा, लावा.
बाहेर नाही. आमच्या किचनवर अजिबात स्वयंपाक करायचा नाही.
स्वयंपाक नाही, आंबा खाते.
तुला चांगली सांगतोय, पुन्हा तुला ती सुद्धा खोली मिळणार नाही, त्या खोलीत सुद्धा तुला हाकलून देणार नाही.
हम्म. दिवस गेलं म्हणायचं, दिवस गेलं.
मग आजच्या तू बाहेर निघाली तर तुला ती पहिली खोली आहे ती तुझ्या खोलीत ठेवणार नसल तर तुला या कुठल्या खोलीत प्रवेश नाही.
हम्म. हम्म.
बघू ती तुझा आई बाप मी होणार इथे किती वाघ आहे तिथे बघू वाघ.
मला बी लय वाघन वाघिणी ठेवलाय बघा.
यांना मांजर कर तू मांजर आता.
अहो, मी बी बोकाच करते तुमच्या भावाला. हा.
नखरा करू नको पण तुझी बाहेर नाही.
हम्म.
माझ्या इथं स्वयंपाक करायचा नाही. तुझ्या तुझ्या तकडे गॅस पेटवतो तकडे खर्चा इथं करायचं नाही.
गॅस गॅस तुमच्या भाऊजांना गॅस कुठं पेटू?
का म्हणजे शेगडी माय आणली का?
हा, माझी टाकी सोडून द्या, माझी टाकी सोडून द्या.
का म्हणजे निम्मे निम्मे करता के होय, तुझ्या बाहेर गेलतो निम्मे निम्म तुझ्या बापाने निम्मे निम्मे गेलतो.
हा, मग निम्मा निम्मा करा, निम्मा निम्मा किचन करायचं. हा, अहो, ते तुमच्या बापाने त्यांचं काय टाकी निम्मी निम्मी करायची?
बाकी राहू काय सांगायचं नाही, बाहेर जायचं.
हा हा, नाही नाही, मी बाहेर निघत नाही, माझी निघत.
तू तवा तशी म्हणलं की तुला सेपरेट किचन बांधून दिलं असतं.
आ, द्या द्या की आता, आता द्या.
आता काय हा आता हात हाती गेला शिपूट राहिला ते काय काय सांगायचं मला.
आता तुमचं तुम्हाला बांधा. ही हॉल आहे का नाही, त्यात मग किचन बांधा. ही किचन मला राहू द्या, ही किचन मला राहू द्या. हा.
पाठदिशी बाहेर निघ मग ते पूजे पूजे तुला मी शेवट सांगतोय, बाहेर निघायचं.
निघतच नाही, मी निघतच नाही.
ही कुलपाचं बॉक्स आणले, दोन कुलप आणलेली मला कुलप लावायची ती घराला. नाही कुलप लावायची. ए का
कुलप द्या दोन मिनिटं. जाऊ दे, कुठलं कुलप किचन लावायचं.
नाही नाही नाही, तू पहिल्यांदा बाहेर निघ. ये बाहेर, ये बाहेर, चल बाहेर, तू बाहेर हो की, चल बाहेर, चल बाहेर,
हम्म, निघा बाहेर, दरवाजा उघडा आहे, चला
बाहेर चल. ए तू बाहेर निघ.
तुम्ही बाहेर निघा.
मा तसं काय बाहेर तू निघायचं.
नाही नाही, तुम्हीच बाहेर निघायचं. चला बाहेर, तुम्ही बाहेर चला.
तुला काय वाटतंय मी बाहेर जाणार नाही म्हणजे जाणार नाही. बाहेर तुझी बाहेर निघायचं. हे सगळं किचनवर माझा दबदबा आहे. किचन अगं कुलूप, अगं कुलूप माझं, कुलूप ते की माझं आहे.
काय काय मला
चल बाहेर, चल बाहेर.
घ्या कुलूप, घ्या कुलूप, कुलूप घ्या.
कुलप तकडे फेकून दिली माझी कुलप.
अगं, अगं, तिकडं फेकलं. घ्या कुलूप तुमचं, घ्या कुलूप, कुलूपच घ्या.
पाक सगळ्या वाळून ती माझी कुलप फेकून दिली. कळाय पाहिजे की पूजे दार उघड म्हणतोय.
देतच नाही मी.
ह्या बायकोला इतकं पिडले बायकून मला. आ मा चांगलं कुलूप नवीन आणलेलं, खाली आपटलंय, बॉक्सात सुद्धा अजून काढलं नाही, चाय तसंच येते. आणि कुलूप माझं फेकून दिलं. कळाय पाहिजे कुलूप वाळूत फेकून दिलं. एक नंबर कुलूप आणलेलं, दुसरं बॉक्स आणलेलं चाव्याचं, हे दुसरं कुलूप आणलेलं फेकून देते ती. लाजा वाटाय पाहिजे त्या लाजा. ह्यांना ह्यांना घरातनं भाव आला ना, ह्यांना घरातनंच बाहेर काढतो, त्याशिवाय ह्यांना कळत नाही. बोलव तुझा आई बाप, आता याचा फोन लाव, लाव फोन. बघो बाप काय म्हणतोय तुझा. पहिल्यांदा फोन लावायचा पूजे. बाप सुद्धा तुझा येऊन इथं काठीन ताणलं तू काठीनं, इथं घरी यायचं जागा नाही इथं. येऊ देणार नाही इथं बापाला, आता बाहेर नाही पहिल्यांदा
आणि तुमचा भाव येईल का इथं? तुमचा भाव येईल का?
कुलप फेकून दे.
हा, कुलप फेकून दिलाय तुम्हाला, एक दिवस फेकून द्यायची ही हिंमत आहे माझ्या.
आम्ही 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 घर बांधून तू घराची मालकी व्हायला लागली का?
हा, मग मी मालकी नाही, मोठी मालकी.
फटके मारा काय
हा, फट्टा मालक काय बोलाय नुसतं बोलत आहे.
चल बाहेर निघ.
नाही बाहेर निघत मी.
चल बाहेर निघ.
निघतच नाही मी.